श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपल्यापैकी काही लोकांना रात्रीच्या वेळी झोपल्यावरती एक वेगळाच त्रास होतो. मग ते स्त्री असो वा पुरुष, मुलगा असो की मुलगी, त्यांना रात्रीच्या वेळी मध्येच एक वेळ अशी येते की त्यात त्यांना आपले अंग जखडून ठेवल्यासारखे वाटते. आपल्या अंगावर किंवा छातीवर काहीतरी वजन ठेवल्यासारखे वाटते. त्यामुळं त्यांना हलायची इच्छा असूनही झोपेत हालचाल करता येत नाही. असा त्रास अनेकांना वारंवार होतो. तर काहींना रात्रीच्या वेळी अंदाजे अचानक एक ते तीन या वेळात दचकून जाग येते. तर तुम्हाला असं होत असेल तर आपण योग्य तज्ज्ञ डॉक्टरांचं मार्गदर्शन देखील घेणं अत्यंत गरजेचं आहे. याबरोबर आध्यात्मिक उपाय देखील करावे. यासाठी तुमचा औरा स्ट्रॉंग करणं गरजेचं आहे. तुमची आध्यात्मिक शक्ती कमी झाली आहे, ती वाढवणं गरजेचं आहे. अशावेळी त्यांनी एक डिश घ्यावी. साधी आपली पोहे खाण्याची डिश घेतली तरी चालेल.
Any ideas?
त्यावरती एक छोटी वाटी ठेवावी. त्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवावे. त्यावरती तीन लवंगा आणि तीन कापूर लावावे. हे आपल्याला झोपेच्या खोलीत करायचे आहे, झोपेच्या नादात नाही. त्यामुळं कुठे दुसरी हानी होणार नाही याची पण आपल्याला काळजी घ्यायची आहे. हा कापूर पेटवल्यानंतर तो संपेपर्यंत आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. हा कापूर विझेपर्यंत हा ओम नमः शिवाय मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर ते संपूर्ण विझल्यानंतर झोपायचे आहे. बघा, निश्चितच तुम्हाला ही समस्या कमी होताना जाणवेल. ही समस्या पूर्णपणे संपेल, शांत झोप लागेल. आणि हो, याबरोबर महत्त्वाचं म्हणजे रात्री झोपायच्या आधी दोन तास आधी आपल्याला जेवण करायचं आहे. म्हणजे झोपायच्या आणि जेवणाच्या वेळेमध्ये दोन तासाचं अंतर असायला हवं. धन्यवाद.